रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर कवठेमहांकाळ तालुक्यात बोरगाव येथे बेकायदेशीर टोलनाक्याचा भुर्दंड कवठेमहांकाळ तालुक्यातील प्रवाशांना बसत आहे. वारंवार विविध संघटनेच्या वतीने हा टोलनाका बंद करण्याच्या विरोधात आंदोलने झाली, तरीही हा टोल अद्याप बंद केला नाही, उलट जोमाने सुरू आहे. हा सुरू असलेला बेकायदेशीर टोलनाका बंद होणार तरी कधी? आमदार रोहित पाटील यांनी नागपूर येथील अधिवेशनात टोल बंद करण्याची मागणी केली. या मागणीला यश मिळणार का, असा प्रश्न कवठेमहांकाळ तालुक्यातील प्रवाशांना पडला आहे. त्याचबरोबर तालुक्यात अपुरे रस्त्याचे कामे व अपुऱ्या उपाययोजना व सुविधा असताना तालुक्यातील बोरगाव येथे टोल वसुली मात्र जोमाने होत आहे. एकीकडे वाहनधारकांची गैरसोय होताना दिसते, तर दुसरीकडे शासनाने वाहनधारकांना लुटण्यासाठी बेकायदेशीर टोलनाका ठेवला आहे. अपुऱ्या सुविधा व अपुरे रस्ते असताना टोल का घेतात असा संताप ये जा करणाऱ्या वाहनधारकाकडून होतो, तर कवठेमहांकाळ तालुक्यातील प्रवाशांना बिनकामाचा भुर्दंड सोसावा लागतो, असाही संताप त्यांच्याकडून व्यक्त होत आहे. खरशिंग फाटा येथील उड्डाणपूल व सर्व्हिस रोड, अलकुड एम येथील सर्व्हिस रोडवरील गतिरोधक, शिरढोण येथील अग्रणी नदीवरील दोन्ही बाजूचे सर्व्हिस रोड तसेच नवीन पूल, तसेच शिरढोण येथील सर्व्हिस रोडलगतचे गावात जाणारे सर्वच रस्ते गटार करणे, कुची येथील अपूर्ण गटार सर्व्हिस रोडलगतचे गावात जाणारे सर्वच रस्ते डांबरीकरण करणे, नरसिंहगाव येथील सर्व्हिस रोडचे अपूर्ण कामे, सर्व्हिस रोड लगतचे गावात जाणारे रस्ते डांबरीकरण करणे, हायवे लगतच्या व आतील गावांच्या नावांचे फलक, शिरढोणकडून तासगावकडे जाताना महामार्गाच्या हद्दीत खड्डे आहेत, यासह अन्य किरकोळ कामेही सर्व अपूर्ण कामे आहेत.